नमस्कार मित्रांनो, शासनाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, टेक्निकल व्हिडिओ असणार आहे, अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, आपले जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये पॅन कार्ड हे अतिशय महत्त्वाचं असते. पॅन कार्ड म्हणजे परमनंट अकाउंट नंबर. तर मित्रांनो, जे आपलं पॅन कार्ड आहे ते आता बदलणार आहे. त्यामध्ये कोणकोणते बदल होणार आहे, कशा पद्धतीचं असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जुनं पॅन कार्ड बदलणार आहे, PAN card big update असणार आहे, PAN 2.0 लवकरच येणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, नवीन पॅन कार्ड येणार आहे. QR code असलेल्या नवीन पॅन कार्ड मध्ये काय असणार आहे खास? PAN card 2.0 project, केंद्र सरकारचा मोठा निर्णय, करदात्यांना QR code असलेले नवीन पॅन कार्ड देणार. करदात्यांच्या ओळखीसाठी असलेले पॅन कार्ड आता QR कोडसह तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून करदात्यांना सर्व गोष्टी डिजिटल पद्धतीने करता येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट समितीने 2.0 प्रकल्प सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. पॅन बदलणार नसून QR card असलेले नवीन कार्ड मोफत मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. वैष्णव म्हणाले की पॅन कार्डची जुनी आवृत्ती आयकर कायद्याच्या कलम 139A अंतर्गत 1972 पासून वापरली जात आहे आणि ती मोठ्या प्रमाणावर वापरली जात आहे. आतापर्यंत 78 कोटी पॅन कार्ड जारी करण्यात आलेले आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी कॅबिनेट ब्रीफिंगमध्ये सांगितले की सरकारने PAN 2.0 ला मंजुरी दिलेली आहे, ज्या अंतर्गत कायम खाते क्रमांक पॅन QR कोडसह विनामूल्य अपग्रेड केलेले जाईल. म्हणजे मित्रांनो, पॅन कार्ड आपलं जसे आहे तसंच राहणार आहे, फक्त ते अपडेट होणार आहे. पॅन अपडेट, करदात्यांच्या ओळखीसाठी असलेले पॅन कार्ड आता QR कोडसह तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून करदात्यांना सर्व गोष्टी डिजिटल पद्धतीने करता येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट समितीने प्रकल्प सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. सरकारच्या या निर्णयाचा उद्देश सरकारी संस्थांच्या सर्व डिजिटल प्रणालीमध्ये पॅनचा वापर करणे हा आहे. या प्रकल्पासाठी सरकार एकूण 1435 कोटी रुपये खर्च करणार आहे. बंद होणार आहे जुने पॅन कार्ड, जाणून घ्या नव्या पॅन कार्डसाठी किती खर्च येईल. भारत सरकारने पॅन 2.0च्या नवीन आवृत्तीला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे देशातील सुमारे 78 कोटी लोकांना आता त्यांचे पॅन कार्ड बदलावे लागणार आहे. PAN card update, PAN card धारकांसाठी मोठी अपडेट आलेली आहे. लवकरच पॅन कार्ड बंद होणार आहे, त्याऐवजी नवे पॅन कार्ड काढावे लागणार आहे. पण हे सर्व पॅन कार्ड बाबत होणार नसून काही ठराविक लोकांना पॅन कार्ड बदलावे लागणार आहे. याबद्दलचा अध्यादेश भारत सरकारने काढला आहे. काय आहे नक्की प्रकरण जाणून घेऊयात. भारत सरकारने पॅन कार्ड 2.0च्या नवीन आवृत्तीला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे देशातील सुमारे 78 कोटी लोकांना आता त्यांचे पॅन कार्ड बदलावे लागणार आहे. या बदलाचा मुख्य उद्देश करदात्यांच्या काही गोष्टी सुलभ होणे हा आहे.
सरकारच्या मंजुरीनंतर त्यांचा पॅन क्रमांकही बदलणार का आणि नवीन कार्ड बनवण्याची प्रक्रिया काय असेल, असा प्रश्न करदात्यांच्या मनात निर्माण होत आहे. या सर्व प्रश्नाची उत्तरे जाणून घेऊयात. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबद्दल माहिती दिलेली आहे. पॅन कार्ड नवीन आवृत्ती नवीन फीचर्सनी सुसज्ज असेल, पण तुमचा पॅन क्रमांक तोच राहील. या कार्डवर एक QR code दिला जाईल, ज्यामध्ये तुमची सर्व माहिती असेल. त्याचा वापर करून आयकर भरणे किंवा कंपनी रजिस्टर करणे किंवा बँक खाते उघडणे सोपे होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. नवीन पॅन कार्ड कुठे बनवायचे? केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणतात की पॅन कार्डच्या अपग्रेड व्हर्जनसाठी सामान्य माणसाला काहीही करण्याची गरज नाही. यासाठी तुम्हाला कुठेही अर्ज करण्याची गरज नाही किंवा कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. देशातील ज्या 78 कोटी लोकांना पॅन कार्ड जारी करण्यात आलेले आहे, त्यांना विभागाकडूनच नवीन पॅन कार्ड पाठवले जाईल. जुने कार्ड बंद होणार का? पॅन कार्ड अपग्रेड करण्याच्या प्रक्रियेत क्रमांक बदलले जाणार नाही, असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. प्रत्येकाचा पॅन क्रमांक सारखाच राहील आणि जोपर्यंत नवीन कार्ड तुमच्या हातात येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमची सर्व कामे जुन्या पॅन कार्डच्या माध्यमातून करता येतील. नवीन कार्डसाठी कुठेही अर्ज करण्याची गरज नाही किंवा यासाठी कोणतेही पैसे खर्च करण्याची गरज नाही. सरकारकडून नवीन पॅन कार्ड थेट तुमच्या पत्त्यावर पाठवण्याची सोय करण्यात आलेली आहे. कसे असेल नवीन पॅन कार्ड? पॅन कार्ड तंत्रज्ञान पूर्णपणे अपग्रेड केले जाईल, जेणेकरून त्याचा वापर करणे सोपे होईल. सर्व प्रकारच्या व्यवसायाची ओळख आणि नोंदणी सुलभ करण्यासाठी विशेष वैशिष्ट्ये समाविष्ट केली जातील. पॅन संबंधित सर्व सेवांसाठी एकात्मिक व्यासपीठ तयार केले जाईल, जे वापरकर्त्यांचा अनुभव सुधारेल. वापरकर्त्यांचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी नवीन पॅन कार्डमध्ये सुरक्षा वैशिष्ट्ये देखील स्थापित केली जातील, जेणेकरून फसवणुकीसारख्या घटनांवर नियंत्रण ठेवता येईल. या प्रकल्पासाठी 1435 कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. PAN 2.0 प्रकल्प हा करदात्यांच्या डिजिटल अनुभवासाठी पॅन टॅन सेवांच्या तंत्रज्ञानावर आधारित असणार आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं नवीन जे पॅन कार्ड असणार आहे ते QR code असलेलं पॅन कार्ड असणार आहे. यासाठी आपल्याला कुठेही अर्ज करण्याची गरज नाही किंवा यासाठी आपल्याला कुठलेही शुल्क वगैरे द्यायची गरज असणार नाही आहे. हे थेट आपल्या पत्त्यावर येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट हे भारत सरकारचे असणार आहे आणि आपले जे पॅन कार्ड आहे ते आता बदलणार आहे लवकरच. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट, नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.